हर्षद तिकडे चल शूट करायला. चल की हर्षद तिकडं.
बसा बसा जागेवर. हा, जागेवर. गुडघे बसा.
महाराष्ट्रामध्ये केळी बघा तर जळगावची काय शेती.
आपणच बुक करायला गेलतो की दोघं.
हा, आता कसं बोलला?
आम्ही गेलो होतो.
बर का,
हा.
आहे तुमची पण शेती बर का, केळीची बाग चांगली.
आणि ऍक्शन.
आयला भाऊ, राम भाऊ, याच्यामुळे शेतकऱ्याचा अपमान होतोय.
हे बाळा, तू माझ्या स्तुती करतोय का अपमान करतोय रे मूर्खा?
आता नाही.
डोळा पडला ना मग ती कळतं त्या ती ह्याला जाताना आज नाही, डायरेक्ट विक्रीला जाताना.
ओके.
आता ही आम्ही फिरायला निघालोय ना.
हा, आता विषय मगाशी सांगितलेला तोच पूर्ण. ठीक आहे. ऍक्शनला फक्त एक दोन पावलं, दोन पावलं फक्त येऊन टेक आणि ते मॅच होणार नाही. Roll sound,
rolling,
roll, action.
काय जोडा दिसतोय बघितलं का? काय दिसतंय माझं पिल्लू बघितलं का?
कुठलं पिल्लू?
माझा मुलगा हो, बघितलं कसं?
ते पिल्लू राहिले होय आता.
माझ्यासाठी पिल्लूच आहे ते.
त्या बाळाला एक पिल्लू म्हणल्यावर ठीक आहे.
जोडा म्हणले हो, एक नंबर दिसतोय जोडा दोघांचा.
गाना पर्स तिच्याकडे दे.
भाऊजीला माझ्यावर विश्वास आहे.
Cut cut cut.
लय भारी लागतंय ते.
तिला एक्सप्रेशन बाहेर दिसतोय. Roll sound, rolling, roll camera, action.
गाना पर्स तिच्याकडे दे.
भाऊजीला विश्वास आहे माझ्या.
अहो भाऊ, मगाच्यापासून म्हणते प्रस द्या प्रस द्यायला. असं गाव फिरायला चालल्यात, काय होते थोडस ओझं घेतलं तर.
भाऊ, तुमचा कसा काकी विश्वास आहे आणि काकीचा तुमच्यावर, तसा माझा तिच्यावर आणि तिचा माझ्यावर लय विश्वास आहे, आहे का नाही ग?
असू दे, विश्वासानेच प्रपंच होतो, पण पर्स दे. दे तिच्याकडे पर्स. मोकळं चाल की का गाडी चालवताना गळ्यात घालतो पर्स.
भाऊ, तुम्हीच की म्हणता महिलांचा सन्मान केला पाहिजे.
शंभर टक्के केलाच पाहिजे.
मग अशा पर्स जर महिलांनी त्यांच्या हातात घेतल्या तर
हात खाली आहे. हात खाली आहे. हात खाली आहे.
फोटो नाही पाठवला.
भाऊ, गिफ्ट कसं वाटलं सांगा की गिफ्ट कसं वाटलं? हात खाली, हात खाली, हात खाली घे. आवाज बंद कर.
ब्लॉकिंग असं यायचं. अण्णा डोळे बंद करा, तू आणि श्वेता यायचं, डोळे बंद करा. ठीक आहे, तू तू करा ना, थांब सरप्राईज. अण्णा डोळे बंद करा ये. ठीक आहे, मग डोळे बंद केल्यानंतर मग तू टाके. काय
चल.
आज निवांत आहे तुम्ही.
पाहिजे पद
काय जरा सुस्ती आली. अमोल,
पाहुणाला पाहुणा.
नमस्कार काका.
हा काय चाललंय अमोल?
काय नाही, आलतो
बर बर बर, ये.
काय करायचं आहे का रामभाऊ, तिथं या थांबा आणि तुम्ही उतरून त्यांच्यापाशी या दोघं इथं, आणि तुमचं काय संभाषण इथं. ठीक आहे, बघू नका काय. ऐक की, ऐक की, थांब, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
अरे ऐकून घ्यायला का तुमचं राहू दे.
लय पुढे जाऊन चालू नका. असं ना, तू असं घ्यायचं, असं लावायचं त्याला, त्यांना लॉक लावायला तुम्ही इकडनं याला हा करू, मग तू आलं की लगेच धाड करणं असं व्हायचं, तू रस्त्याला आड अडवायचा डायरेक्ट.
कशाला आला इकडं?
कशाला आलाय डायरेक्ट तू तरी चाला, गडबडलाच पाहिजे डायरेक्ट.
आमच्या ते तुला नारळ चोरून जाते, येत जाऊ नका इकडं.
हो डेंजर आहे. अरे कर कर तू तू कसली चोरी होती तुमच्या गावात
काय आहे का कोयता बितर नारळ भारी होत पाणी.
रात्री तीन दिवस दिवसाचं काय असं थोडं तू गडबडायचं, तुझं झालं पाहिजे. आणि तुला काही सुचना, डायरेक्ट समोरच आले. चलो रेडी, चल.
पूजा आहे ना?
ऍक्शनला दार लाव फक्त. पूजा पण आहे ना? हा पाहिजे.
दरवाजा ओढून घेऊ का?
ऍक्शनला दार ओढ.
आहे का बांधा तोंडाला?
वाजून गेलंच नाही तुम्ही.
ए धीरज आता शिकन सकन झाला.
अण्णा काय खाल्लं या?
नाही नाही, मला लागणार आहे.
मी होय.
शुभम दाखव कुठं गेली?
नारळ,
मला कुठे आणलाय का?
आम्ही नारळ खातोय, नारळ.
त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी नारळ खात आहोत, कारण
पाणी भाऊनला दिलंय.
बाबा टावेलवर आहे होय तुम्ही इथं.
सामाजिक जीवनात वावरताना, राजकीय जीवनात वावरताना नारळ या ठिकाणी भेटणं फारच अवघड आहे. लय भारी होईल.
आता काय बी- काय बी- म्हणजे अशी थाप मारायची ते बसलीच नाही पाहिजे.
कसा प्रोफाईल
मी सांगतो मी सांगतो ऐका ना उज्जैन मामा तुम्हाला सांगतो इकडे.
मोबाईल विषय काय त्याला माहिती आहे का? मी म्हणतो फोटो काढल्यानंतर चालू दिसतोय.
दोन मिनिटं. शंभर टक्के चार्जिंग केली सकाळी.
बॅटरी वगैरे असू.
अरे किती आहे?
काय का?
कोणाला? कॉंग्रॅच्युलेशन.
त्याला लय कौतुक वाटतं.
म्हणजे खरंच मी कॅमेरावर लक्ष ठेवत जा.
दे रे.
कॅमेरावर लक्ष ठेवा.
रेडी ऍक्शनलाच या. कुठे इतका इतकं इकडून घ्या की. एक आपल्या कलाकारांची खासियत
ए, उज्जैन, तिथं काय सांगायचं माहिती आहे का?
दोन किलोमीटर जाते ती तिकडे. चला.
त्यामुळे मग मागं थांब.
ओ रामभाऊ. वाईट दिसतो रे एखादा. आज त्या दिवसाचा फोटो निघू शकतो सांग, कोणाचा काढायचा.
होय रामभाऊ, तुम्ही मला ना अध्यक्षाला काय म्हणले? मुंबईला व्याख्यानाला चाललो आणि काय ऐकतो आम्ही? मला सांगा खरं काय?
तीच खरं सांगतो.
हा.
मुंबईला जाता जाता माझ्या ध्यानात आलं, आला का उसाचा भिजवण राहिलं, उन्हाळ्याचा दिवस आहे. मला आधी मुंबईपेक्षा शेती महत्वाची म्हणून मी मागं फिरलो, रानातून दारू देत बसलो. तेवढ्याच गैरसमज झाला. उद्याने बघितलं असेल एखादं दोन तुला सांगितलं असेल बाळ्या राहिलं.